कोमलसोबत इतकं सगळं होऊन गेलेलं असताना सूरजचं चित्त ठिकाणावर नसतं. कधी एकदा जाऊन कोमलला भेटतो असं त्याला झालं. समीक्षा, तिचे आई वडील आणि देसाई सर्वांचा निरोप घेतात. समीक्षाचे आई वडील परेशच्या आई वडिलांना रीतसर आमंत्रण देतात. सगळी मंडळी परत गेल्यानंतर सूरज कोमलकडे जायला निघतो. परेश शेताकडे लक्ष देण्यासाठी तिथेच थांबतो. कोमलच्या घरी पोहोचताच कोमलचे वडील सूरजला बघून त्याला कोमलच्या खोलीत जायला लावतात. कोमल अजूनही आजारी असते. तिला दिलेल्या इंजेक्शनमुळे तिला खूप अशक्तपणा आलेला असतो. सूरजला बघताच ती उठायचा प्रयत्न करते. सूरज तिच्याजवळ येतो आणि तिला मिठी मारतो. दोघेही एकमेकी एकमेकांच्या मिठीत कितीतरी वेळ रडत असतात. कोमल, हे इतकं सगळं होऊन गेलं आणि मला माहीतही नाही. किती त्रास झाला असेल तुला. त्या अभिनवने मला जीवे मारलं असतं. वेळेवर समीक्षामुळे वाचले मी. आता तुला एकटा सोडणार नाही मी, कधीच नाही. लवकरात लवकर आपण लग्न करूया. सूरज लागलीच तिच्या घरच्यांशी बोलतो. मुहूर्त वगैरे न बघता पंधरा दिवसातच लग्न उरकायचं ठरतं. साध्या पद्धतीने लग्न आटपायचं ठरतं. या काळात पेरणी झालेली असल्याने शेतात जास्त काम नसणार होतं. तारीख ठरते. सूरज परेशला फोन लावतो. पर्या, बारा तारखेला लग्न आहे बरं का. अरे वा, तुला कसं कळलं? कसं कळलं म्हणजे आम्हीच ठरवली तारीख. अरे बाराला तर माझी तारीख फिक्स केली आहे. काय म्हणजे दोघांचं लग्न एकाच दिवशी? पर्या, हे बघ, माझ्या लग्नात माझ्यासोबत तू पाहिजेस. तुला माहितीच आहे की मी किती धांदरट आहे ते. आणि त्या दिवशी जर तू माझ्यासोबत नसलास तर माझं काय होईल यार? बरं थांब, आपण लग्न एकाच मांडवात करू, म्हणजे दोन्ही नवरदेव सोबत असतील, चालेल? अरे पण शेवटी तूही नवरदेवच ना, तुला कशाला वेळ मिळेल माझं आवरायला? सूर्या, आता तरी मोठा हो. लग्नाच्या दिवशी काय रे आवरून द्यायचं तुझं? हे बघ, लग्न न तुला पुढे ढकलता येणार आहे ना मला. पण एका मांडवात लग्न करणं शक्य आहे तेवढं करूया. आता काही पर्यायच नाही. दोघांच्या घरच्यांनी बोलणी करून अखेर एकच हॉल बुक केला आणि दोघांची लग्न एकाच वेळी लावून देण्याचं ठरलं. परेश खुश होता. त्याला त्याचं प्रेम मिळालं होतं आणि दुसरीकडे कोमल आणि सूरजलाही आता एकमेकांपासून जास्त दिवस दूर राहणं शक्य नव्हतं. घरच्यांनी पटापट सगळी तयारी केली. खरेदीसाठी परेश आणि सूरज एकत्र होते आणि दुसरीकडे कोमल आणि समीक्षा त्यांची खरेदी करण्यासाठी गेलेले. सूरज एक एक सूट बाजूला काढत होता. निळा घेऊ की चॉकलेटी, डार्क कलर घेऊ की फिका, त्याचं काही एकमत ठरत नव्हतं. परेशने मात्र सूरजने बाजूला काढलेल्या सूटमधून एक निवडला, कारण सूरजने ते सूट निवडलेले असल्याने चांगलेच असणार हे परेशला माहीत होतं. परेशने त्यातला एक उचलला आणि पॅक करायला सांगितला. सूरजने अखेर एक डार्क चॉकलेटी कलरचा सूट घेतला आणि तोही काउंटरवर आला.
सूर्या, झालं मग एकदाचं फायनल? हो बाबा. तू कोणता घेतला? तू आवडलेले सूट बाजूला काढून ठेवत होतास ना, त्यातूनच घेतला एक. अच्छा, पण ते आवडले म्हणून बाजूला काढून ठेवले नव्हते? मग? ते अंगावर एकदम बकवास दिसतील म्हणून बाजूला करून ठेवलेले. परेश बघतच राहिला. काय करावं या सूरजला? खरेदी करून सर्वजण घरी आले. परेश आणि सूरज आपापले सूट घालून बघत होते. पर्या, कसा दिसतोय मी? झकास. आणि मी? परेशचा सूट जास्त चकमक चमकत होता. सूरजला वाटायला लागलं की मी हा सूट का नाही घेतला. सूरज परेशकडे मागून पुढून बघत राहिला आणि हळूच त्याला म्हणाला, पर्या घे हा सूट घे, तूच घाल आणि तुझा सूट मार माझ्या माथी. पर्या तूच रे तूच. सूरज किती नखरेबाज आहे हे परेशला चांगलंच माहीत होतं. एक एक करून लग्नाची सगळी खरेदी झाली. अखेर लग्नाचा दिवस उजाडला. सूरजने परेशला पर्या पर्या करून हैराण करून सोडलेलं. परेशला सतत विसर पडायचा की आपलंही लग्न आहे म्हणून. स्टेजवर दोघांचीही सोय केली गेली. नवरदेव नवरीला बोलवा असा आदेश भटजींनी सोडला. सूरज आणि कोमल जागेवर आले. समीक्षा सुद्धा आली, पण परेश तो तर गायबच. बराच वेळ होऊनही परेश आला नव्हता. समीक्षेच्या आईवडिलांची हुरहुर वाढली. एकतर आधीच्या अनुभवावरून त्यांच्या मनात पोकळी निर्माण झालेलीच होती. सर्वजण सूरजकडे बघू लागले. सूरज प्रत्येकाची नजर चुकवत होता. काही वेळाने परेश धावत धावत आला आणि सूरजच्या हातात त्याचा आवडता गॉगल देत त्याच्या जागेवर येऊन उभा राहिला. सर्वजण रागाने सूरजकडे बघू लागले, पण तो मात्र गॉगल चढून फोटोग्राफरला पोज देत बसला. लग्नाच्या दिवशी सुद्धा सूरजने परेशला सोडलं नाही. लग्न आनंदात पार पडलं. समीक्षा परेशच्या घरी गेली आणि छानसा गृहप्रवेश तिचा झाला. इकडं सूरजच्या घरी सुद्धा जय्यत तयारी झालेली, पण जसजसा गृहप्रवेशचा कार्यक्रम होत होता तसतसा सूरजचा चेहरा काहीतरी वेगळंच सांगून जात होता. एक अनामिक हुरहुर त्याच्या चेहऱ्यावर दाटून आलेली. इतका वेळ आनंदात असणारा सूरज आता मात्र जरा निराश झाला होता. कोमलच्या नजरेतून ते सुटलं नाही, पण आजूबाजूला इतके नातेवाईक आणि घरची माणसं असताना तिला काही ते विचारणं शक्य झालं नाही. सर्व कार्यक्रम पार पडतात सूरजची मावशी कोमल आणि तिच्या सोबत करवली आलेल्या बहिणींना सांगते, तुमची सोय वरच्या खोलीत केलेली आहे, जा सर्वांनी फ्रेश व्हा. सूरज मावशीला अडवतो. सर्वजण सूरजकडे बघतात. मावशी, इथवर सगळं ठीक आहे, पण कोमलला तिच्या माहेरी जावं लागेल. तो हे बोलतात सर्वांनाच धक्का बसला. तुम्हाला माहीत नसेल पण आमच्यात एक करार झाला होता. लग्न झाल्यानंतर पाच वर्षांनी आम्ही एकत्र येणार. त्याआधी कोमल तिच्या आईवडिलांकडेच राहणार. कारण काय ते विचारू नका. कोमलने काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला आहे आणि मी त्याला साथ द्यायची ठरवली आहे.
सर्वजण हे ऐकून थक्क होतात. पाच वर्षांच्या प्रकरणाचा सर्वांना तर अगदी विसरच पडलेला, पण सूरजच्या ते लक्षात होतं. त्याने कोमलची बॅग उचलली आणि तिला धरून तो गाडीकडे नेऊ लागला. दरवाजाजवळ येताच कोमलचे पाय थबकले. तिने पटकन बॅगमधून कराराचे पेपर्स काढले आणि टराटर फाडून टाकले. सूरज बघतच राहिला. कोमल म्हणाली, अरे वेड्या, तुझ्यापासून काही क्षण दूर होते तरी माझ्या जीवात जीव नव्हता आणि आता पाच वर्ष दूर राहायचं म्हणतोस? माझ्या आई वडिलांसाठी मला जे करायचं आहे ते केवळ अन केवळ तुझ्या सोबतीने शक्य होईल. त्यासाठी तुझ्यापासून दूर जायची गरज नाही मला. विसरतो करार, नाही राहू शकत आता तुझ्याशिवाय. अरेच्चा, हे असलं काही ठरलं नव्हतं. मी हनुम हनीमूनचं काही प्लॅनिंग केलंच नाही. कशाला हवंय प्लॅनिंग? आपण हनीमूनला गावी जाऊ. तुझ्या शेतीचा प्रोजेक्ट पूर्ण करायला माझी मदत होईल आता. दोघेही आनंदून गेले. सूरजच्या मनावरचं मोठं ओझं दूर झालं. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा झाली. तिकडे परेश आणि समीक्षाचीही पहिली रात्र होती. समीक्षा आणि परेशची नजरानजर होत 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 नाही तोच एक फोन वाजतो. बोलणं होतं आणि परेश समीक्षाला म्हणतो, मी आलोच अगदी पंधरा मिनिटात. कुठे चाललास? साल्याला, तुझ्या भावाला धीर द्यायला. समाप्त. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.